नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज मी MANUU KI RASOIमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे लसूणची चटणी. तर लसूणची ही सुकी चटणी आहे आणि जे पंधरा ते पंधरा दिवस ते एक महिना टिकवले जाते, तर टिकू शकते म्हणजेच. तर ही झटपट बनते आणि जर का आपले पोरं जर हॉस्टेलवर असतील किंवा आपल्याला बाहेर कुठे जायचं आहे तर टिफिनवर न्यायला बेस्ट ऑप्शन आहे हे. आणि जर का भाजी एखाद्याला घरात आवडत नसेल तर तुम्ही पोळीसोबत किंवा भातासोबतसुद्धाही खाऊ शकता. तसे ते हे सुके खाल्ले तरी खूप छान वाटते, पण जर आपण तेल टाकून खाल्लं तर खूप छान वाटेल आणखी. तर अशीच झटपट बनणारी ही रेसिपी आज आपण MANUU KI RASOIमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही बनून राहा शेवटपर्यंत, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. आणि जर का तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन रेसिपी जर तुमच्यासाठी मी घेऊन आले तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येणार. तर या पद्धतीने आपण इथे आज लसूण चटणी बनवलेली आहे. तर चला आपण याची MANUU KI RASOIमध्ये जाऊन रेसिपी बघून घेऊया. तर त्यासाठी सर्वात आधी मी एक छोटासा पॅन घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये मी एक चम्मच तेल टाकलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर मी इथे अर्ध वाटी लसूणच्या कळ्या घेतलेल्या आहे. तर लसूणच्या कळ्या आपण इथे थोड्या कापून घेतलेल्या आहे, म्हणजे जशा लांब लांब काप केलेले आहे त्याचे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्याचे असे गोल किंवा मधातून कट करायचं नाही, तर त्याला उभे उभे कट करायचे, एका पाकळ्याचे चार कट करायचे आहे. तर या प्रकारे आपण इथे हे भाजून घेणार आहोत छान रंग चेंज होईपर्यंत. तर बघू शकता याला छान लाल रंग आलेला आहे, कर म्हणजे असं ब्राऊन कलरचा रंग आलेला आहे आणि छान क्रिस्पीनेस आली आहे त्यामध्ये. तर या प्रकारे आपल्याला इथे हे भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडं पसरून ठेवायचं आहे, जेणेकरून हे छान क्रिस्पी होईल आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. तर चला त्याच्यानंतरची आपण याची रेसिपी बघून घेऊया, म्हणजेच याचं साहित्य बघून घेऊया. तर जे वाचलेलं तेल होतं पॅनमध्ये त्याच तेल तेलामध्ये मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि शेंगदाणे इथे छान तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. तर असं होतं ना, प्रत्येकांच्या घरी होत असतं की कधी एखाद्याला भाजी आवडत नाही आहे, जे आपण रोजच्या भाज्या बनवतो ते कधी कधी कोणाला नाही आवडत आणि आपल्यालासुद्धा नाही आवडत, त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा येते. जर का असं होत असेल तर ही चटणी तुम्ही नेहमी बनवून ठेवा आपल्या रसोईमध्ये आणि जेव्हा इच्छा होते भाजी आवडत नसेल तर तेव्हा ही चटणी तुम्ही खाऊ शकता. तर चला त्यानंतर मी इथे अर्ध वाटी तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ, आणि त्यानंतर एक वाटी मी इथे लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे परत. तर त्या आपण यामध्ये टाकून छान एकत्र टाकून छान भाजून घ्यायचं आहे परत त्याच तेलामध्ये. आणि तुम्ही म्हणाल की आता जेव्हा एकत्र भाजायचंच आहे तर मग एक एक का बरं टाकायचं, तर ते यासाठी कारण तेला तेलाचे प्रकार प्रमाण आहे हे सर्व. जसं शेंगदाण्यामध्ये तेल आहे, तिळामध्ये पण तेल आहे आणि आपण समोर वापरणार आहोत खोबरा किस वगैरे त्यामध्ये सुद्धा तेल आहे. तर ते एकदम रिलीज नको व्हायला. आणि काही काही जिन्नस असे आहे जे लवकर भाजले जाते आणि काही काहीला वेळ लागतो, तर त्यासाठी आपण एक एक करून यामध्ये भाजणार आहोत, बाकी दुसरं काही नाही. तर त्यानंतर मी इथे अर्ध वाटी खोबरा किस घेतलेला आहे. जर तुमच्याकडे खोबऱ्याचे तुकडे असतील तर खोबऱ्याचे तुकडेसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर शेंगदाणे थोडा वेळ लागतो भाजायला म्हणून शेंगदाणे आधी टाकले आणि त्यानंतर मग आपण हे लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. ते चार ते पाच मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आम्हाला एकदम झणझणीत बनवायची होती, मला तिखट तेच बनवायची होती. जर भाजी नसेल तर आपण ते खाऊ शकलो पाहिजे म्हणून मी लाल लाल मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर त्यालासुद्धा आपण छान परतून घ्यायचं आहे. लाल मिरच्या एकदम लवकर श म्हणजे भाजल्या जाते म्हणून हे शेवटी मी टाकलेलं आहे. आणि हे सगळं जिन्नस आपल्याला मीडियम आचवरच म्हणजे मीडियम स्लो गॅसवर भाजायचे आहे. आणि मोठी गॅस केली तर लवकर जळल्या जाईल आणि लहान गॅस केली तर त्यातलं तेल रिलीज होईल, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवर हे भाजायचं आहे पूर्ण. तर बघू शकता या प्रकारे आपले सर्व जिन्नस भाजून झालेला आहे. तर यानंतर मी गॅस बंद केलेली आहे आणि याला थोडा वेळ थंड होऊ दिलेला आहे. तर थंड इतकं होऊ द्यायचं की ते पूर्ण गार झालं पाहिजे. हात लावला तर जळलं नाही पाहिजे आपला हात, इतक्यापर्यंत आपल्याला गार व्हायचं आहे. नाहीतर गरम गरम जर आपण केलं तर ते वाफेने त्याला तेल सुटेल आणि ते चिकट बनेल. तर त्यानंतर हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात हे थंड झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण हे एका मिक्सर पॉटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम खूप छान अशी ही चटणी बनते, खूप टेस्टी बनते. ज्यांनी कोणी ही चटणी खाल्लेली आहे तुम्हाला सर्वांना माहीत असेल, आणि अगर नसेल खाल्ली तर प्लीज तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर जे जेव्हा मी ही घरी बनवलेली होती तर मला वाटलं की हे आठ ते दहा दिवस आरामात टिकेल, पण ते एका दिवसातच खतम झाली, एवढी सर्वांना आवडलेली होती. तर चला समोरची प्रोसिजर बघून घेऊया. तर मी इथे एक चम्मच लाल तिखट टाकलेला आहे. मी आधीच तुम्हाला म्हटलं की मला झणझणीत पाहिजे होती म्हणून मी तिखट जास्त वापरलेलं आहे. जर तुम्हाला तिखट नसेल आवडत तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची वापरू शकता. आणि त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक मोठा चम्मच मी इथे आमचूर पावडर घेतलेला आहे, म्हणजे ते झणझणीत आणि चटपटी बनते. त्यानंतर मी साखर टाकलेली आहे. आणि आपल्याला मिक्सर कसं फिरवायचं आहे, एकदम चालू बंद चालू बंद याच्यामध्ये एकदम झटकन फिरवायचं नाही आहे. तर आपल्याला पल्स मोडमध्ये तुम्ही करू शकता किंवा चालू बंद चालू बंद असं करू शकता. तर त्यानुसार त्यानंतर आपली ही चटणी अशी सुकी बनते. जर तुम्ही एकदम गरकन मिक्सर फिरवलं तर ते पेस्ट बनेल, म्हणजे चिपकल्यासारखं बनेल हे, कारण त्यामध्ये तेल आहे सगळ्या जिन्नसमध्ये, तर ते तेल रिलीज होऊन हे च चिपकू चिपकू बनेल. तर आपल्याला मोकळी पाहिजे आहे. तर या प्रकारे आपली ही चटणी बनून तयार आहे. अवघ्या पाच ते दहा मिनिटामध्ये ही बनून तयार होते, झटपट बनते. तर अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. तर हे बारीक केल्यानंतर मी इथे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे त्याला, आणि छान थोडंसं आणखी पसरवायचं आहे त्याला, जेणेकरून त्याला थोडं हवे लागले तर ते क्रिस्पीनेस येईल. आणि त्यानंतर ज्या आपण सुरुवातीला ज्या लसूण पाकळ्या ज्या तळ तळून घेतलेल्या होत्या, म्हणजेच भाजून घेतलेल्या होत्या क्रिस्पी क्रिस्पी, तर त्या आपल्याला इथे टाकायच्या आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हे चटणी खाल ना तर तुमच्या बाईटमध्ये जेव्हा ते एक क्र क्रिस्पीनेस येईल या लसूण पाकळ्यामुळं, तर खूप छान वाटतं, तेव्हा खूप छान टेस्ट वाटते. तर या प्रकारे आपली चटणी बनवून तयार आहे. तर तुम्ही विचाराल की आता याला कसं स्टोअर करायचं, तर तुम्ही स्टोअर कसे पण करू शकता. जसं प्लास्टिकचं कंटेनर आहे किंवा काचेचं कंटेनर आहे, त्यामध्ये तुम्ही याला स्टोअर करू शकता. फक्त एवढंच आहे की हवाबंद असायला पाहिजे डब्बा आणि पाणी न लागलेला पाहिजे, पाणी ओला नाही पाहिजे आतमधून, छान पुसून त्याला क्लीन करून त्याच्यामध्ये ही चटणी भरून ठेवायची. आणि हे म्हणजे इतकं छान आहे ना की तुम्हाला हे पंधरा दिवस किंवा आठ दिवस तुम्ही टिकवू शक पंधरा दिवस ते एक महिना हे तुम्ही टिकवू शकता. तर इतकं छान ही चटणी बनते आहे अशी. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. आणि जर तुमची मुलं बाहेरगावी कुठे हॉस्टेलला वगैरे कॉलेजला वगैरे असतील तर तुम्ही त्यांच्यासोबत ही चटणी द्या. तर त्यांना जर हॉस्टेलवरचं जेवण आवडलं नसेल किंवा पी जी असेल तर टिफिनवरचं जेवण आवडलं नसेल तर ही चटणी ते लोकं खाऊन आरामात पोट भरू शकते, उपाशी राहणार नाही. तर या प्रकारे आपली ही चटणी बनवून आहे आज MANUU KI RASOIमध्ये. तर तुम्हीसुद्धा बनवायला विसरू नका आणि कशी वाटली हे सुद्धा सांगायला तुम्ही विसरू नका. त्यानंतर तुम्ही म्हणाल की हे खायची कशी, तर ते सुद्धा मी तुम्हाला समोर सांगते. तर आपण असं हवाबंद सीलबंद हव डब्यामध्ये आपण पॅक करून फ्रीजमध्ये ठेवायची, आरामात ही टिकते. जर तुम्ही बिझनेस करत असाल तर बिझनेसच्या पर्पजने पण ही चटणी बनवायला अगदी छान आहे. प्लास्टिकचे जे झिपलॉकवाले पॉलिथीन येते त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा कंटेनरमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि तुम्ही याचा छान बिझनेससुद्धा करू शकता. त्यानंतर बघा मी एक पोळी घेतलेली आहे. तुम्ही याला पोळी म्हणा, चपाती म्हणा किंवा पराठा म्हणा, त्यावर आपण असं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तेल टाका थोडा. तेल टाकल्यानंतर याला छान असं रोल करून घेऊ शकता किंवा मग तुम्ही भातासोबत वगैरे खाऊ शकता. तर मी तुला तुम्हाला थोडं तोडून दाखवते आहे. तर या प्रकारे आपण छान मिक्स केल्यानंतर आता याचे जे एक बाईट मी घेणार आहे ते काय सांगणार तुम्हाला, इतकी छान इतकी टेस्टी होती की तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही स्वतः बनवा आणि स्वतः खा आणि त्यानंतर मला सांगा की हे कशी झालेली आहे. तर अशी होती आजची रेसिपी, कशी वाटली सांगायला विसरू नका. तर भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.